नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान पृथ्वीराज केसरी मैदान येत्या 6 एप्रिलला आपल्या भेटीस येत आहे. दुधोंडी नागराले रोड, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 3,33,333 असं भव्य दिव्य पारितोषिक आहे. तसेच पुढील द्वितीय पारितोषिक 2,22,222 आणि पुढील पारितोषिक देखील बघताय टॉपचं पारितोषिक आहे या मैदानाला. त्याच्यामुळे रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो 100% या मैदानात दाखल होतील. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. पहिला संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल रूप सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो मानगरकरांचा वादल. जेव्हा जेव्हा ही जोडी पडले तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा या पृथ्वीराज केसरी मैदानातील संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तुफान असा स्पीड लागतो या गाडीला. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच मोठ्या मोठ्या मैदानात या जोडीचं नियोजन मालक नक्की करतात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत असू शकतो बावधानकरांची आन बान शान बावधानकरांचा लक्षा. वडगाव मैदानामध्ये मैब्याला आणि लक्षाला तुफान स्पीड लागला होता, परंतु सेमीच्या आधी गट पळून आल्यानंतर मैब्याला दुखापत झाली होती. त्याच्यामुळे नंतर आपले जोडी पळताना दिसले नाही, परंतु मैब्यासोबत लक्षाला सुद्धा जबरदस्त स्पीड लागला होता. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे, बादल आणि लक्षा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, मागच्या वेळी जेव्हा हा जोड पाळला होता तेव्हा या जोडीने एक नंबर केला होता. छत्रपती संभाजीनगरचा लखन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा लखन आणि त्याच्यासोबत शकतो कालच्या तांबे मैदानात दशमिंद केसरी बकासूरसोबत एक नंबर केलेला कारुंड एक्सप्रेस चिक्क्या, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. एकदाच मित्रांनो हे जोड पाळले आणि या जोडने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे या पृथ्वीराज केसरी मैदानात नक्कीच हा पुन्हा एकदा जोड आपला पलटण देऊ शकतो. टॉपचा स्पीड लागतो या जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, 2024 हंगाम गाजवलेला गजा 4x4 आणि त्याच्यासोबत असू शकतो पिस्टन 2211 धावण्यातील सध्या टॉपमध्ये पळणारा सोन्या 2211. जगदीश बापू शिंदे यांचं नाव जसं पिस्टन टॉपला येतोय तसेच सोन्यासुद्धा टॉपला येतोय आणि नक्कीच सोन्याचंसुद्धा नियोजन मालक टॉपचं करतात. गजा 4x4 आणि सोन्या ही जर गाडी पाळली तर गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अमित पाटील सुपने यांचा वेगाचा बादशाह टिटवी आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांच्या दावणीतील सर्वात टॉपचा हत्यार, सध्या चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलालात राहणारा विठ्ठल नानांचा तेजा.
तेजा आणि टिटवी ही सुद्धा जोडी मित्रांनो जर पाळली तर तुफान असं स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. हा सुद्धा या पृथ्वीराज केसरी मैदानातील, दुधोंडी मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. नानांच्या नाग्याची आणि बदलाची आत्ताच विक्रमी विक्री नानांनी केली आहे. परंतु मित्रांनो, नानांच्या दावणीमध्ये अजूनसुद्धा तेजा एक टॉपचा हत्यार आहे आणि नक्कीच तो ज्या ज्या मैदानात जाईल त्या मैदानात गुलाल घेतो. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय, पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा, ज्याने मागच्या तिन्ही मैदानांमध्ये विजयाची हॅट्रिक केली आणि त्याच्यासोबत असू शकतो बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलट. बुलटसुद्धा मित्रांनो 2024 हंगाम बुलटने चांगलाच गाजवला आहे. सर्जा आणि बुलट ही जर जोडी पळाली तर यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. सर्जा तर वेगाचा शेवटच आहे आणि बुलेट जर त्यासोबत असला तर नक्कीच ही जोडी टॉपमध्ये पळेल. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा. ही जोडी पळाली तर नक्कीच गुलालात राहील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, ज्या जोडीचं मुंबई बिंजोडला सुद्धा वर्चस्व आहे अशी जोड शेवाळे आबांचा पाकऱ्या आणि उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन, यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जोडून येतो. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा या जोडीला तुफान स्पीड लागतो. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे टॉपची जोडी आहे आणि पुन्हा एकदा आपला ही जोडी या पृथ्वीराज केसरी मैदानामध्ये एक टॉपचं नियोजन आपल्याला दिसू शकतं मालकांकडून आणि ही जोडी पुन्हा एकदा आपला पलताना दिसू शकते. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील मित्रांनो, घरणिकीच्या राजाची आणि महिब्याची आपण महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, महिब्याच्या पायाला आपला माहितीच आहे वडगाव मैदानामध्ये दुखापत झाली होती आणि घरणिकेच्या राजाला त्याच्या आधीच दुखापत झाली, त्याच्यामुळे दोन्ही नंदी आपल्या या मैदानात दिसणार नाहीत. आणि जवळजवळ मला वाटतं घरणिकेच्या राजाला मित्रांनो जवळजवळ 10 दिवस लागतील अजून 10-15 दिवस मैदानामध्ये यायला. परंतु मैब्या कधी मैदानात येईल याबद्दल काही अपडेट नाही. मैब्या लवकर बरा हो हीच याच्यावर प्रार्थना. दोन्हीसुद्धा नंदी टॉपचा कमबॅक करतील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. संभाजीनगरचा घरचा साज, ज्या जोडीचं सध्या घाटावरती वर्चस्व आहे अशी जोड वडगाव मैदानामध्ये 5 लाखाची मानकरी ठरली आणि पुन्हा एकदा त्याच मैदानामध्ये 3 लाखाची मानकरी ठरली. सम्राट आणि राजा घरचा साज आपला या मैदानात 100% मित्रांनो दिसू शकतो आणि घरचा साजच आपला बहुतेक मैदानामध्ये दिसतो. मालक स्वतः ड्रायव्हर पण या गाडीवरचे घरचेच असतात आणि त्याच्यामुळे या घरचा साज मित्रांनो जेव्हा जेव्हा पळतो तेव्हा टॉपमध्येच पळतो. तुफान असा स्पीड आहे सम्राट आणि राजाला. महाराष्ट्रामध्ये सध्या खूप चर्चेत ही जोड आली आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मराठवाडा केसरी तसेच अनेक मैदानांमध्ये एक नंबर करणारी जोडी घोटचा छोटा सर्जा आणि दशम हिंद केसरी बकासूर या मैदानात पृथ्वीराज केसरी दुधोंडी मैदानात पळण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, घोटचा सर्जा 1 तारखेला सुद्धा एक मोठं मैदान होतं, त्या मैदानात पडेल अशी अपडेट होती, परंतु सर्जा मुंबईतच होता. परंतु या मैदानात नक्कीच पृथ्वीराज केसरी मैदानात ही टॉपची जोडी नक्कीच आपल्याला दिसू शकते. आता कालच झाल्या तांबे मैदानात दशम हिंद केसरी बकासूरने कारोंडे एक्सप्रेस चिक्क्यासोबत टॉपचा कमबॅक केला आहे. 1-2 मैदानात मित्रांनो जरी हार झाली तरी त्याच्या पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर टॉपचा कमबॅक करतो. म्हणून अखंड महाराष्ट्राच्या मनावरती आजसुद्धा राज्य करतो दशम हिंद केसरी बकासूर आणि पुढेसुद्धा करेल. तर मित्रांनो, A1 जोडी आहे. घोटचा छोटा सर्जा दुखापतीत होता, परंतु दुखापतीतून आता पूर्णपणे बरा झाला आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, या मैदानात आपल्याला आपण जर बघायला गेलो तर मथुर, मैब्या तसेच घरणिकीचा राजा, सुंदर बॉस हे नंदी आपल्याला दिसणार नाहीत. पुढचं नियोजन जे काही असेल, मथुर तर मित्रांनो मुंबईमध्ये बिंजोडलाच आहे आणि मित्रांनो सुंदरसुद्धा कालच पाळला आहे, त्याच्यामुळे या मैदानात कदाचित सुंदर नसेल. आणि राजाची रिकव्हरी होत आहे. तसेच मित्रांनो, मैब्याला थोडी दुखापत आहे. मैब्या कधी मैदानात येईल याच्याबद्दल काहीच अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्की सांगेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.